दापोलीच्या एका छोट्याशा भटकंतीत पाहिलेलं एक सुंदर असं मंदिर, एका जंगलाच्या गूढ छायेत लपलेले इतिहास आणि भक्ती यांचे अनोखे संगमस्थळ. तिथली वाट सुपारीच्या बागेतून जाते. सकाळच्या प्रसन्न वेळेच्या या मंदिराचा अनुभव तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नमस्कार, मी Aditya Horambe आणि आजचा एपिसोड आहे निसर्गसंपन्न श्री केशवराज मंदिरावर. हे आहे भगवान विष्णूंना समर्पित असलेले केशवराज मंदिर. चला या अद्भुत प्रवासाला सुरुवात करूया. दापोलीपासून अवघ्या आठ किलोमीटर अंतरावर वसलेले आसूद गाव, पण मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला करावा लागतो एक छोटासा जंगल ट्रेक. निसर्गाच्या सानिध्यात असलेला हा प्रवास जणू काही एका वेगळ्याच जगात घेऊन जातो.
हे नमस्कार मंडळी, welcome back to another vlog. आता आपण जातोय दापोलीमधील केशवराज मंदिर बघायला. तर दापोलीमध्ये आपण सुवर्णदुर्ग किल्ला बघायला आलो होतो आणि रोहन म्हणाला की आपण केशवराज मंदिर बघायला जाऊया. तर आपण पण म्हटलं चला जाऊया, आपल्या ऑडियन्सला पण आपण मंदिर दाखवू. तर आपण निघालो आता, गाडी समोर पार्क केले. समोर पार्क करून आपल्या डाव्या साईडला एक रोड जातोय, तिथे बोर्ड लावलाय केशवराज मंदिर म्हणून असं. तर या साईडला रोड आहे, त्या साईडला रोडनी जातोय आपण. आणि ह्या मंदिराला मी एकदा भेट दिली होती. हे मंदिर एक अप्रतिम मंदिर आहे. तिथलं वातावरण आणि तिथल्या गोष्टी आहेत ते एकदम भारी वाटतात, म्हणजे मन मंत्रमुग्ध होऊन जातंय. असं वाडीवाडीतून हे जावं लागतंय. तिथला रस्ता पण एकदम सिनिक आहे, एकदम व्ह्यू एकदम भारी आहे. आणि इथे प्रत्येक ठिकाणी बघाल तर जेवणाची, नाश्त्याची, राहण्याची सोय अशा मोठ्या प्रमाणात आहे तिकडे. तुम्हाला काही जेवणाचं आणि राहण्यापिण्याचं काही टेन्शन नाही, सोय इकडे भरपूर केलेली आहे.
या गावातून जसजसं पुढे जातो तसे आपल्याला छोटी छोटी स्टॉल मिळतात.
असे छोटे छोटे स्टॉल आहेत ना, प्रत्येक जागे जागेवर ठेवलेले आहेत.
हा ट्रेक केवळ मंदिर पाहण्यासाठी नाही, तर निसर्गाच्या कुशीत स्वतःला हरवून टाकण्याचा एक अनुभव आहे. आणि इथली शांतता केवळ अनुभवण्यासारखी.
आंब्याची बाग, नारळी वगैरे इकडे भरपूर आहेत, फणस लागलेत. म्हणजे कोकणचा जो मेवा आहे ते एका ठिकाणी असा बघायला मिळतोय. इकडे फणस आहे, नारळ आहे, सुपारीचे झाड आहेत, आंब्याचे झाड आहेत, असे स्टॉल लागलेत, चिक्की वगैरे सर्व मिळतं इकडे. हे बघा, आता इकडून थोडं चालत येतात. इधर अपने को एक पूल लगा है, उधर से अपने को जाना है. खाली नदी आहे, इकडे आपण नंतर जाऊया. थोडा हातपाय वगैरे धुवूया मस्तपैकी आणि चिल मध्ये पील करूया, मजा करूया. लोक ऑलरेडी मजा करतायत चिल मध्ये. इकडे बॉईज अँड इकडे बॉईज अँड गर्ल्स. हा तो केशवराचा वरती जाणारा रस्ता पूर्ण आणि इथे आपण चाललोय. फार भारी वाटतंय. फायनली लास्ट स्टेप आपण टाकतोय आणि पोहोचलोय केशवराज मंदिराच्या जवळ. आपल्या उजव्या साईडला एक स्टॉल आहे, नंतर हे केशवराजचं मंदिर समोर.
आणि हाच तो क्षण, जंगलाच्या गूढतेतून बाहेर पडताच उभे ठाकते ते केशवराज मंदिर, एक अतिशय देखणे आणि भव्य वास्तुशिल्प. इतक्या शांत आणि निसर्गरम्य ठिकाणी हे मंदिर बघून एक वेगळे समाधान मिळते. चला आत जाऊन बघूया. भगवान विष्णूंना समर्पित हे मंदिर भाविकांसाठी मोठे श्रद्धास्थान आहे. गुरुवारी येथे विशेष पूजा होते आणि रामनवमी, दिवाळी यांसारख्या सणांमध्ये येथे मोठा उत्सव भरतो. जर तुम्हाला कोकणात आध्यात्मिक ठिकाणांचा अनुभव घ्यायचा असेल तर केशवराज मंदिर तुमच्या लिस्टमध्ये असायलाच हवं.
मंदिराच्या आत प्रवेश केला तर आपण समोर द्वारावर गणपती बाप्पा दिसत आहेत आणि साईडला मारुतीरायाची मूर्ती आहे आणि इकडे सुद्धा एक मूर्ती आहे आणि समोर हे केशवराजची मूर्ती.
हे मंदिर फक्त सुंदर नाही तर त्याच्या मागे एक रहस्यमय इतिहासही आहे. असे म्हणतात की हे मंदिर एकाच रात्रीत उभारले गेले. पांडवांच्या भक्तीमुळे भगवान विष्णूंनी येथे प्रकट होण्याची आख्यायिका आहे. हे कोरीव काम आणि मंदिराची रचना पाहून तुम्ही नक्कीच भारावून जाल. आणि हे बघा, हा झरा, हे पाणी कधीही आटत नाही. बाराही महिने या नंदीच्या मुखातून पाणी वाहत असते.
इथे जिथे नंदीच्या तोंडातून पाणी येते तो हा तो वरचा पाट, तिथूनच ते वर वरून पाणी येते, ते नंदीच्या इथं खाली जाते तिथं पाणी.
तर मित्रांनो, असं स्टॉलमध्ये मला एक, एक युनिक गोष्ट दिसेल दिसली आहे. अशा प्रकारची फुलं आहेत ना, ती, अं, काय बोलतात त्याला, म्हणजे खरं नाव काय?
होऊन जातात.
नाही नाही, अं, हे, हे करून ठेवतात ना, फ्रीज करून ठेवतात.
त्याला असं नाव नाही काय, शोपीसच आहे.
नाही, हा, तर अशा प्रकारची अशी बॉटल मिळते, भारी मिळते. तर कधी तुम्ही के-, केशवराजला आलात तर, अं, ह्या काकांचं इथे स्टोअर आहे, रवी दाबके, इथं मिळत आहेत. भारी. ह्याच्यातले मी एक घेतो छोटीवाली, तर भारी वाटतंय मस्त. तुम्ही पण घ्या.
लाईफ टाईम झालं.
हा, लाईफ टाईम राहतंय. सो मित्रांनो, अशा प्रकारे आपण केशवराज मंदिर हे एक्सप्लोअर केलंय. जितकं दाखवता येईल तेवढं दाखवलंय आणि इतकी इन्फॉर्मेशन तुम्हाला सांगता येईल तेवढं सांगितलंय. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि इथलं लोकेशन म्हणजे अप्रतिम भारी वाटतंय. लोकेशन फार मस्त आहे. तुम्ही फॅमिली सोबत येऊ शकता, टाइम स्पेंड करू शकता. अशा प्रकारची इथे नदी वगैरे इथे लागते आपल्याला जाताना येताना. तर इथला रोडही सुद्धा एकदम मस्त सिनिक व्ह्यू आहे, भारी वाटतंय. तर एवढंच होतं व्हिडिओ मध्ये. तर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि फॉलो करायला विसरू नका. आणि इंस्टाग्रामला पण फॉलो करा. Bye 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 bye.
Look, hey, why do I know that my time coming up? Out of my mind, all my time ain't enough. Stayed on my grind many times I was stuck. Had to wax the real. Rip it.